मित्रांनो, छावा चित्रपट हा प्रदर्शित झाल्यानंतर आणि प्रेक्षकांनी पाहिल्यानंतर आणि त्यानंतर त्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर अनेक जे सेक्युलर आहेत, धर्मनिरपेक्ष किडे, ते बाहेर पडायला लागलेत आणि आपापल्या परीने त्याच्यावरती टिप्पण्या करायला लागले. हा चित्रपट कसा चुकीचा आहे, या चित्रपटात कसे संवाद चुकीचे आहेत, प्रसंग चुकीचे आहेत, हे सांगण्याचा प्रयत्न केला जातो आहे. आता हे जे आहेत सेक्युलर किडे, यांनी यापूर्वीसुद्धा ब्राह्मण द्वेष हा पसरवण्याचा प्रयत्न केलेला आहे, ब्राह्मण द्वेष. आणि ते बारामतीकर यांचे सर्वात मोठे नेते बारामतीकर माहिती आहे तुम्हाला, त्या बारामतीकरांनीसुद्धा ब्राह्मण द्वेष आपला दाखवला आहे आणि ते स्वतःला मराठा म्हणून उल्लेख करतात, मराठांचा नेता म्हणून उल्लेख करतात. आणि हे सुद्धा कोल्हे लांडगे हे जे आहेत हे सुद्धा स्वतःला मराठा म्हणून आपला उल्लेख करतात. हे मराठा किंवा ब्राह्मण हा वाद महत्त्वाचा नाही आहे आणि हा वाद उकरून काढण्याचा प्रयत्न जो केला जातो आहे मूळ मुद्द्याला बगल देण्यासाठी, जो मूळ मुद्दा आहे औरंग्याने केलेला हा जो नरसंहार आहे भारतातील देशातील हिंदूंचा, संभाजी महाराजांची जी हालहाल करून केलेली हत्या आहे, हा विषय टाळण्यासाठी किती त्याला इतिहास माहिती आहे, किती इतिहासाचा अभ्यास केला आहे. हा स्वतःला वावरताना छत्रपती शिवाजी महाराजांसारखाच वावरतो. त्याला वाटते मी छत्रपती शिवाजी महाराज झालो, छत्रपती संभाजी महाराज झालो. नाठाळांची पूजा पैजाराने. आता काय करायचं तुम्ही विचार करा. मित्रांनो, तुम्ही हा माझा व्हिडिओ कुठून पाहताय, कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून, दिल्लीतून बघताय की गल्लीतून बघताय, आणि तुम्हाला इतिहासाबद्दल किती ज्ञान आहे, माहिती आहे, नॉलेज आहे, तेही तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सभाजी केळुसकर. मित्रांनो, छावा चित्रपट हा प्रदर्शित झाल्यानंतर आणि प्रेक्षकांनी पाहिल्यानंतर आणि त्यानंतर त्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर अनेक जे सेक्युलर आहेत, धर्मनिरपेक्ष किडे, ते बाहेर पडायला लागले आणि आपापल्या परीने त्याच्यावरती टिप्पण्या करायला लागले. हा चित्रपट कसा चुकीचा आहे, या चित्रपटात कसे संवाद चुकीचे आहेत, प्रसंग चुकीचे आहेत, हे सांगण्याचा प्रयत्न केला जातो आहे.
हे जी डावी आघाडी आहे, डाव्या विचारसरणीची जी आहे, त्यांनी हा गदारोळ घालायला सुरुवात केलेली आहे, आपल्या अकलेचे तारे तोडायला सुरुवात केली आहे. त्याच्यामध्येच एक कोल्हा, अमोल कोल्हे, हा जो कोल्हा आहे तो लांडग्यासारख्या गोष्टी करायला लागला आहे, लबाड लांडगा. मित्रांनो, यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिका बजावल्या, साकार केले अशी व्यक्ती. मित्रांनो, याच्या पोटात तो एक आगडोंब उसळला असं म्हणावं लागेल, कारण त्याने ज्या भूमिका केल्या त्या भूमिकेला जेवढं मान सन्मान मिळाला नाही, जेवढा त्याचा चर्चा झाली नाही, त्यापेक्षा कितीतरी पट, 100 पट या छावा चित्रपटाची चर्चा झाली. हा एक पोटशूळ याच्या पोटात उठलेला आहे. तो काय म्हणतोय, भक्तुल्ले भक्तुल्ले. याचा उद्देश काय आहे? नरेंद्र मोदीजींना टार्गेट करणं, भारतीय जनता पार्टीला टार्गेट करणं, RSSला टार्गेट करणं. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती हा चित्रपट रेखांकित केला आहे, हा चित्रपट साकारलेला आहे आणि त्या सादरीकरणामध्ये काय सत्य आहे आणि काय असत्य आहे हा सांगण्याचा प्रयत्न केला जातो आहे. तर त्याच्यामध्ये शिर्क्यांवरती आरोप दाखल करण्यात आलेला आहे या छावा चित्रपटामध्ये. शिर्क्यांनी फितुरी केली, शिर्क्यांनी गद्दारी केली म्हणून छत्रपती संभाजी महाराज हे पकडले गेले आणि औरंग्याने त्यांचा हाल हाल करून त्यांचा जीव घेतला, प्राण घेतला, असा त्याच्यात उल्लेख आहे या चित्रपटामध्ये, असा त्याच्यात भाष्य केलं गेलं आहे. आता हे जे आहेत सेक्युलर किडे, यांनी यापूर्वीसुद्धा ब्राह्मण द्वेष हा पसरवण्याचा प्रयत्न केलेला आहे, ब्राह्मण द्वेष. आणि ते बारामतीकर यांचे सर्वात मोठे नेते बारामतीकर माहिती आहे तुम्हाला, त्या बारामतीकरांनी सुद्धा ब्राह्मण द्वेष आपला दाखवला आहे आणि ते स्वतःला मराठा म्हणून उल्लेख करतात, मराठांचा नेता म्हणून उल्लेख करतात. आणि हे सुद्धा कोल्हे लांडगे हे जे आहेत हे सुद्धा स्वतःला मराठा म्हणून आपला उल्लेख करतात. मित्रांनो, पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठा हा समाजच अस्तित्वात नाही आहे, ही जातच अस्तित्वात नाही आहे. मराठा जातीचा कुठेही इतिहासात उल्लेख नाही आहे, हे परत परत मी सांगतोय. जर कोण मराठा, मी 96 कोळी मराठा, मी अमुक मराठा, मी तमुक मराठा म्हणत असेल, त्यांनी आपल्या इतिहासातील आपला जातीचा नोंद दाखवावी की अमुक ठिकाणी याची नोंद आहे इतिहासात.
मित्रांनो, मोगलांचं ज्यावेळी आक्रमण झालं, मोगल ज्यावेळी शासनकर्ते झाले त्यावेळी ते महाराष्ट्राकडे बघताना आणि महाराष्ट्रातील जनतेकडे बघताना ते मराठा म्हणूनच बघत होते. महाराष्ट्रात राहणारा तो मराठा, मराठी भाषा बोलणारा तो मराठा, मग तो कुठल्याही तथाकथित जातीचा जमातीचा असो, तो मराठा. म्हणजे मोगलांसाठी तो मराठा होता, इंग्रजांसाठी तो मराठा होता, कारण तो महाराष्ट्रातील अमुक जातीचा मराठा आणि तमुक जातीचा कुणबी आणि तमुक जातीचा भंडारी, तमुक जातीचा काय बौद्ध असा नाही मित्रांनो. हे जे आहेत महाराष्ट्रात 18 पगड जातीचा उल्लेख केला जातो ते सगळे मराठा. त्यामुळे मराठा मराठा हा जो काय रट लावलेली आहे गेले कित्येक वर्ष, या 2019 नंतर हा जरांगे पाटील बसला आहे उपोषणाला, त्याच्यानंतर अगदी त्या मराठा विषयाला उदाहरणं झालं आहे. तर हे कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. आणि ब्राह्मणाला दोष देणं, आता जी काही चर्चा केली जाते आहे की संभाजी महाराजांना पकडून देणारं किंवा देशद्रोह करणारं, फितुरी करणारा व्यक्ती म्हणजे कोण, ब्राह्मण, असा उल्लेख सांगण्याचा प्रयत्न केला जातो आहे. मित्रांनो, त्यावेळी ते चिटणीस बकरीचा सुद्धा उल्लेख केला जातो. आता ही चिटणीस व्यक्ती कोण आहे? हा कायस्थ ब्राह्मण आहे, CKP आहे, हा ब्राह्मण नाही आहे. कायस्थ हा एक समाज वेगळा आहे आणि या कायस्थ समाजामध्ये प्रबोधनकार ठाकरे येतात, बाळासाहेब ठाकरे येतात, त्यांचे चिरंजीव येतात. म्हणजे ठाकरे जो परिवार आहे हा कायस्थ आहे, CKP आहे. आणि प्रबोधनकार ठाकरेंनी यांचा या चिटणीस यांच्या बकरीचा अगदी गौरव केलेला आहे त्यांच्या पुस्तकांमधून, त्यांच्या लेखणीमधून. म्हणजे तुम्ही विचार करा ना, ब्राह्मण ब्राह्मण म्हणून सांगितलं जाते, एका ब्राह्मणाने फितुरी केली, एक ब्राह्मणाने देशद्रोह केला, राज्यद्रोह केला, राष्ट्रद्रोह केला असा म्हटलं जाते. मग त्याचा उल्लेख कुठे इतिहासात सापडत नाही आहे. मग तो ब्राह्मणाने केला आहे की मराठ्यांनी केला आहे? तथाकथित मराठा, मराठा हा समाजात अस्तित्वात नाही, ब्राह्मणसुद्धा मराठा झाला. मोगलांसाठी ब्राह्मण हा सुद्धा मराठा होता.
ज्या 18 पगड जाती होत्या त्या प्रत्येक जातीतील जो सैनिक असेल त्यांच्या विरोधात लढणारा तो प्रत्येकजण मराठा होता. मोगलांसाठी, इंग्रजांसाठी, पोर्तुगीजांसाठी महाराष्ट्रात राहणारा तो मराठा, केरळात राहणारा तो केरळी, कर्नाटकात राहणारा तो कर्नाटकी, असाच उल्लेख करतो ना आपण. मग मराठा मराठा करून जे काय मातम केलं जाते ते आता थांबलं पाहिजे. आणि इथे विषय महत्त्वाचा काय आहे तर औरंगजेब ह्या एका काय म्हणतात त्याला क्रूर शासनकर्त्याने जो काय अत्याचार केला, जनतेवरती अत्याचार केला, हिंदूंवरती अत्याचार केला, रयतेवरती अत्याचार केला आणि खुद्द संभाजी महाराजांवरती जो अत्याचार केला, त्यांना तीळ तीळ करून मारलं गेलं, हा विषय महत्त्वाचा आहे. ना की शिर्के किंवा म्हणजे मराठा किंवा ब्राह्मण हा वाद महत्त्वाचा नाही आहे. आणि हा वाद उकरून काढण्याचा प्रयत्न जो केला जातो आहे मूळ मुद्द्याला बगल देण्यासाठी, जो मूळ मुद्दा आहे औरंग्याने केलेला हा जो नरसंहार आहे भारतातील देशातील हिंदूंचा, संभाजी महाराजांची जी हालहाल करून केलेली हत्या आहे, हा विषय टाळण्यासाठी. दुसरी गोष्ट, औरंगाबाद औरंगाबाद म्हणून एका महाराष्ट्रातील एका जिल्ह्याला नाव दिलं जात होतं, त्याचा उल्लेख केला जात होता. छत्रपतींच्या ह्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे बघा किती देशद्रोह आहे, हा राष्ट्रद्रोह आहे. ज्या एका कुकर्माने केलेले अत्याचार, त्याची ती कबर, त्या कबरीचं उदत्तीकरण केलं जाते. हे समजून घेणं महत्त्वाचं आहे ना मित्रांनो. हे कोण समजून घेईल, कधी समजेल, कधी कळेल आणि कोणाला कळेल? आम्ही आपलं हिंदू म्हणून मराठा, भंडारी, काय तो आपला कुणबी वगैरे वगैरे आपण त्याचा उल्लेख करतोय. आणि आमच्यामध्येच, आमच्या हिंदू समाजामध्ये आम्ही काय करतोय, दुही निर्माण करतोय. आता बौद्ध समाज आला कुठून? बौद्ध हा समाजच नाही आहे ना, बौद्ध ही विचारधारा आहे, बौद्ध हा धर्मच नाही आहे. मुळात कुठलाच धर्म अस्तित्वात नाही आहे, सनातन धर्माच्या व्यतिरिक्त कुठलाही धर्म अस्तित्वात नाही आहे. बौद्धांनी शिक्षण दिली, गौतम बुद्धांनी शिकवण दिली आणि त्यानुसार आचरण करण्यासाठी सांगितलं. हा धर्म कुठून आला? हा धर्म कसा काय निर्माण झाला? म्हणजे बौद्ध कोण होते पूर्वी? आता जे स्वतःला म्हणतात आम्ही बौद्ध आहोत, आम्ही बौद्ध धर्मीय आहोत, हे होते कोण? हिंदूच होतेत ना. म्हणजे माझ्या म्हणण्याप्रमाणे हिंदू हा धर्मसुद्धा राजकीय धर्म आहे, तथाकथित धर्म आहे. धर्म एकच आहे, सनातन धर्म. आम्ही सगळे सनातनी आहोत. म्हणून सनातनमध्ये काय म्हटलं जाते? वसुधैवम कुटुंबकम. ही वसुधा म्हणजे पृथ्वी, या पृथ्वीवरचा प्रत्येक जीव प्राणी मात्र हा कुटुंबाचा सदस्य आहे. मित्रांनो, हे जे अमोल कोल्हे आहेत, यांनी ज्या संभाजी महाराजांच्या भूमिका वटवल्या, सादर केल्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिका सादर केल्या आणि ही व्यक्ती ज्या प्रकारे गरळ ओकते आहे, तर ह्या व्यक्तीला काय म्हणावं? ह्या व्यक्तीची बुद्धिमत्ता किती आहे, ह्या व्यक्तीची अक्कल किती आहे, किती त्याला इतिहास माहिती आहे, किती इतिहासाचा अभ्यास केला आहे. हा स्वतःला वावरताना छत्रपती शिवाजी महाराजांसारखाच वावरतो. त्याला वाटते मी छत्रपती शिवाजी महाराज झालो, छत्रपती संभाजी महाराज झालो. त्या भूमिकेमधून तो बाहेर पडायला पाहिजे त्यांनी आता, कारण त्याची लायकी छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिका करण्याची पण लायकी नाही त्या माणसाची. कारण त्याची जी वक्तव्य ऐकल्यानंतर, त्याची विचारसरणी ऐकल्यानंतर, त्यांनी ज्या काय टिप्पण्या केल्या त्याच्यानंतर हा जो अमोल कोल्हे आहे आणि अमोल कोल्हा लांडगा हा जो मी उल्लेख केला आहे, कोल्हा लांडगा, हे असे कोल्हे लांडगे हे धूर्त आज म्हणजे तो प्राण्याला मी दोष देत नाही, तो प्राण्याचा स्वभाव गुणधर्म तसा आहे, त्या निसर्गाने तसं त्याला जन्माला घातलं आहे. पण मनुष्य प्राणी त्या कोल्ह्यासारखा लांडग्यासारखा वागायला लागला, लबाडी करायला लागला, धूर्तगिरी करायला लागला, तर काय म्हणायचं त्याला? आडनावातच कोल्हे आहे या अमोलच्या. मग ह्यांना कसल्या पैजाराच्या पूजा करणं, पैजाराने पूजा करणं गरजेची आहे. नाठाळांची पूजा पैजाराने. मग आता काय करायचं तुम्ही विचार करा. मित्रांनो, तुम्ही हा माझा व्हिडिओ कुठून पाहताय, कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून, दिल्लीतून बघताय की गल्लीतून बघताय, आणि तुम्हाला इतिहासाबद्दल किती ज्ञान आहे, माहिती आहे, नॉलेज आहे, तेही तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये मांडा. मित्रांनो, कोणीही येतो छत्रपती शिवाजी महाराजांवरती वक्तव्य करतो, कोणी येतो छत्रपती संभाजी महाराजांवरती वक्तव्य करतो, सावरकरांवरती वक्तव्य करतो, काही तोंडाला येईल ते बरळतो.
इतिहासाची कुठेही जाणकार नाही, जाणीव नाही, माहिती नाही, अभ्यास नाही आणि कोणीही बरळतो आणि आम्ही ते ऐकून घेतो, म्हणजे किती दुर्दैव आहे. मित्रांनो, फ्रान्सिस मार्टिन यांनी जो लिहिलेला इतिहास आहे त्याचा उल्लेख या अमोल कोल्हेने केला. त्यांनी जो उल्लेख केला आहे छत्रपती संभाजी महाराजांबरोबर जी गद्दारी केली त्याचा उल्लेख, त्या उल्लेखाची तो हे देतोय, उदाहरणं देतोय हा अमोल कोल्हे. पण ह्याच मार्टिनने छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांबद्दल जे आक्षेपार्ह वक्तव्य केले आहेत, वाच्यता केली आहे, त्याच्याबद्दल हा बोलला का हा अमोल कोल्हे? मी एकेरी बोलतोय त्या व्यक्तीबद्दल, कारण एकेरी बोलण्याच्या सुद्धा लायकीची व्यक्ती नाही आहे. मित्रांनो, जाणता राजा जाणता राजा म्हणून स्वतःला संबोधून घेणारा शरदचंद्रजी पवार हे त्यांचे नेते, त्यांची ती विचारसरणी, मग ह्याच्याकडून काय अपेक्षा करायची? जाणता राजा एकच होऊन गेलेत, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. या घाणत्या राजाला, हा घाण, ही दलदल, चिखल, उकिरडा, आणि या उकिरड्याला जर आपण म्हणत असू जाणता राजा, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाला. आणि छावा चित्रपट आल्यानंतर त्याच्यावरती ह्या ज्या काय टिप्पण्या होत आहेत, ती स्वरा भास्कर अर्धी मुसलमान झाली आता आहे, मुसलमानाशी लग्न केलं आहे, विवाह केला आहे. आता मुसलमानाशी विवाह करणं मी काय दोष देत नाही दिला आहे, पण ज्या प्रकारे ती आता पूर्ण मुसलमान होऊन भाषा करते, भाष्य करते, काय तिला इतिहासाबद्दल माहिती आहे? हे जे सेक्युलर किडे आहेत, धर्मनिरपेक्ष किडे आहेत, या किड्यांना आता ठेचणं गरजेचं आहे. आणि जातीमध्ये जे विष पेरतायत, समाजामध्ये विष पेरण्याचा प्रयत्न केला जातो आहे, ह्यांना आता ठेचणं गरजेचं आहे, ह्यांना रोखणं गरजेचं आहे, ह्यांना नामशेष करणं गरजेचं आहे. अन्यथा ह्या भारतवर्षामध्ये हलकल्लोळ उठेल. या विषारी लोकांमुळे, या विषारी बुद्धिमत्तेमुळे, या बुद्धिभ्रष्टांमुळे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि संभाजी महाराजांचा इतिहास ज्यांना माहिती नाही आहे, तो अभ्यासलेला नाही आहे, असे लोक येऊन जर आपले अकलेचे तारे तोडत असतील तर काय म्हणावं? तुम्हाला काय वाटते मित्रांनो? आज जे काही पुरावे आहेत, जे काही दस्तावेज आहे, या दस्तावेजाप्रमाणे जर आपण इतिहास समजायचा प्रयत्न केला तर कोणी गद्दारी केली, कोणी देशद्रोह केला, राजद्रोह केला, हे सगळं उघड आहे मित्रांनो. जो तो येतोय नवीन इतिहासकार आणि तो आपापल्या परीने इतिहास मांडतोय आणि बस झाला आता. ब्राह्मणांचा द्वेष हा बस झाला.
हा बस झाला, आता खूप झाला. आता हा ब्राह्मणांचा द्वेष काय दाखवला जातोय तर देवेंद्र फडणवीस ब्राह्मण आहेत. पण जो उल्लेख इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या विरोधात गेलेले जे ब्राह्मण आहेत, ज्या ब्राह्मणांचा उल्लेख केला जातो ते कायस्थ ब्राह्मण आहेत, ते CKP आहेत. म्हणजे या ठाकऱ्यांचे पूर्वज असंच म्हणायला हरकत नाही. या शरद पवार सॉरी सुप्रिया सुळेसुद्धा कायस्थ ब्राह्मण झाली. शरद पवार हे कुणबी आहेत. मग सुप्रिया सुळे तिचा पती हा कायस्थ ब्राह्मण झाला. मग दोष कोणाला द्यायचा, ब्राह्मणांना द्यायचा की कायस्थ ब्राह्मणांना द्यायचा? हा इतिहास समजणं गरजेचं आहे, हे वास्तव समजणं गरजेचं आहे. ब्राह्मण ब्राह्मण करून जे काय आग डोंब पेटवला जातोय, जे काय चूड पेटवली जाते, चूड लावली जाते, ते आता कुठेतरी थांबली पाहिजे. हा जरांगे पाटील ज्या प्रकारे वक्तव्य करतोय, आता ह्यांना ठेचलं पाहिजे. खूप झालं. आणि कोण ठेचू शकतो तर या महाराष्ट्रातील जनता, महाराष्ट्रातील सद्विवेक बुद्धी असलेली नागरिक ह्या रयतेच्या हातात आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे, रयतेचं राज्य यावं हीच स्त्रीची इच्छा. मग अशा छत्रपतींबद्दल बऱ्याच बुद्धिजीवींनी जे काय नाना प्रकारे वक्तव्य केलेलं आहे. नेहरू तर काय म्हणाले की देशद्रोही, छत्रपती शिवाजी महाराजांना देशद्रोही म्हटलेलं आहे या नेहरूने. मग अशा लोकांची तोंडं कधी बंद होतील, कधी बंद होतील? ज्यावेळी तुम्ही इतिहास समजून येईल, इतिहास सांगितला जाईल, दाखवला जाईल. आणि या छावा या चित्रपटानंतर ब्राह्मण आणि मराठा हा जो वाद निर्माण केला जातोय, ह्या वादामुळे औरंग्याने केलेलं जे काय जनोसाईट आहे, जो कांड आहे, जे काय हत्याकांड केलेलं आहे त्याच्या जीवनकालामध्ये, तो आपण विसरू नये. छत्रपती संभाजी महाराजांना हालहाल करून जे मारलं गेलं तो इतिहास पुसला जाऊ नये. आणि ह्या औरंग्याची जी औरंगाबादमध्ये जी कबर आहे ती उखडून टाकली पाहिजे. हे अशा गोष्टी आपल्याला आवश्यक नाही आहेत. अशा आक्रांतांचे ज्या आठवणी आहेत त्या आता पुसून टाकल्या पाहिजेत. आणि आता संभाजीनगर हे त्याला त्याचं नामकरण करून या युती सरकारने ती गोष्ट साध्य केलेली आहे, ती गोष्ट अंमलात आणलेली आहे. आणि मग ती युती महत्त्वाची आहे की आघाडी महत्त्वाची आहे ही दुय्यम गोष्ट आहे. विषय काय आहे, महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राची अस्मिता महत्त्वाची आहे, महाराष्ट्राचे संस्कार संस्कृती महत्त्वाची आहे आणि ती कधी टिकू शकते? छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, सावरकर, टिळक, आगरकर यांचा जर इतिहास आपण समजून घेतला तर, या महात्म्यांचा इतिहास आपण समजून घेतला तर, संत महंतांचा इतिहास आपण समजून घेतला तर, अन्यथा ह्या कोल्ह्यांसारखे कोल्हेकोई करणारे अनेक जण येणार, अनेक जण आपल्या अकलेचे ताले तोडणार. कोल्हेकोई चालू आहे यांची. आता कोणाला दोष द्यायचा, कोणाला बोलायचं? मी माझ्या व्ह्युअर्सला, माझ्या श्रोत्यांना सांगतोय, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.